वारणावती ताडोबा-अंधारी व्याघ्र प्रकल्पातून आणलेली एस टी आर टी शून्य चार या नावाने ओळखली जाणारी तारा वाघीण पंधरा दिवसांपूर्वी चांदोली राष्ट्रीय उद्यानाच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आली होती. ही तीन वर्षांची वाघीण पूर्वी चंदा नावाने परिचित होती. सुरुवातीला काही दिवस नियंत्रित पिंजऱ्यात ठेवल्यानंतर तिला नैसर्गिक जंगलात मुक्त करण्यात आले. गेल्या चार दिवसांपासून या वाघिणीने कोअर झोनमधून बाहेर पडून उदगिरी येथील बफर झोनमध्ये असलेल्या देवालय परिसरात मुक्त संचार करण्यास सुरुवात केली होती. वन्यजीव विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तसेच तेथे उपस्थित असलेल्या पर्यटकांनी तिच्या या मुक्त संचाराचे चित्रीकरण केले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड वेगाने व्हायरल झाला आहे. चांदोलीच्या बफर झोनमध्ये पहिल्यांदाच वाघाचे दर्शन झाल्यामुळे परिसरात उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण आहे. परंतु त्याचवेळी वाघीण मानवी वस्तीजवळ आल्यामुळे नागरिकांमध्ये काहीशी भीतीही निर्माण झाली आहे. वन्यजीव विभागाकडून नागरिकांना भीती न बाळगण्याचे आणि काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. विभागीय वनाधिकारी स्नेहलता पाटील यांनी माहिती दिली की वाघिणीच्या मानेवर रेडिओ कॉलर बसवण्यात आली असून भारतीय वन्यजीव संस्थेच्या प्रशिक्षित पथकासह सह्याद्री व्याघ्र राखीव आणि चांदोली राष्ट्रीय उद्यानाचे कर्मचारी चोवीस तास तिच्या हालचालींवर लक्ष ठेवून आहेत. ही वाघीण आता पुन्हा बफर झोनमधून कोअर झोनमध्ये परत गेली आहे. नागरिकांनी रात्रीचा प्रवास टाळावा अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे यांनी या घटनेला सह्याद्री व्याघ्र प्रकल्पासाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा मानला आहे. त्यांच्या मते या वाघिणीमुळे भविष्यात व्याघ्र पर्यटन वाढण्यास मदत होईल. विदर्भाप्रमाणेच पश्चिम महाराष्ट्रातही लोक वाघ पाहण्यासाठी येतील. यामुळे homestay, hotel, resort, guide, gypsy safari यांसारखे उद्योग वाढून स्थानिकांना नवीन रोजगार आणि आर्थिक पाठबळ मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाराष्ट्रात वैज्ञानिक पद्धतीने राबवल्या जाणाऱ्या व्याघ्र संवर्धन कार्यक्रमाचे हे यश असून वाघीण पर्यावरणाशी यशस्वीपणे जुळवून घेत असल्याचे दिसून येत आहे. कोअर झोन हे व्याघ्र प्रकल्पाचे मध्यवर्ती अभेद्य क्षेत्र असते, जे कमीत कमी मानवी हस्तक्षेपासह वाघांच्या संवर्धनासाठी संरक्षित केलेले असते. बफर झोन हे कोअर झोनच्या आजूबाजूचे क्षेत्र असते, जिथे वन्यजीव संवर्धनासोबतच नियंत्रित पर्यटन आणि शाश्वत संसाधनांच्या वापरासारख्या मानवी हस्तक्षेपाला परवानगी दिली जाते. हे क्षेत्र कोअर झोनसाठी संरक्षक अडथळा म्हणून काम करते.